काय रे, काल कोणाचा वाढदिवस होता आणि केक कशाने कापला तू?
बोला की साहेब. माझाच होता साहेब. तलवारीने.
अरे तू हरामखोरा, तुला कळतं का काय?
काय झालं साहेब?
हा, नियमाचा भंग करतो काय काय तू काहीतरी? हा, काय नाही साहेब, हे ह्याला आतमध्ये घ्यायला पाहिजे.
नाही साहेब.
उठा.
थांबा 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 थांबा.
जाधव बोलता काय? उचला, घ्या याला पण घ्या.
काय थांबा थांबा.
अध्यक्षांना फोन लावतो, जिल्हा परिषदचा अध्यक्ष.
हे तुझा फोन फिन राहू दे सगळं ते.
2 मिनिटं थांबा, ते उचलं नाही. आमदार साहेबांना लावतो.
अरे तुझ्या काय घरी कामाला आहे काय आम्ही? हा,
अहो आमदार साहेब लय मोठा माणूस आहे. थांबा 2 मिनिटं.
चल लाव पटकन ते,
हॅलो हॅलो.
जाधव उचला, घ्या याला पण घ्या.
चला चल.
अहो साहेब ऐकून तर घ्या.
कळत काय ऐकून घ्यायचं तुझं?
अहो मी तलवारीने केक कापला हे मी मान्य करतो की, पण ह्याची संकल्पना त्या हरणाऱ्याची होती.
हा, कुठे आहेत ते हरियाणाऱ्या?
आता तिथंच बसली होती की माझ्यापाशी.
मग दाखवायला काय चालतं तुम्हाला? चल पुढे गाडीत चल. काय रे, तलवारीन केक कापतो काय? हातात kayda घेतो का? हा,
हो साहेब, तुम्हाला कळतंय का कोणाचा माणूस आहे?
कुणाचा माणूस आहे तू? हा, कुणाचा माणूस आहे? कुणाचा माणूस आहे? कुणाचा माणूस आहे तू?
साहेब
एक मिनिट, एक मिनिट.
साहेब एवढी बार माफ करा की साहेब, सोडा की एवढी बार,
तुला काय म्हणला?
एवढी बार सोडा की साहेब.
तुला सोडतो की आता 15 वर्ष जेलमध्ये हवा खायला होतो तुला. काय
साहेब एवढी बार माफ करा की साहेब.
अरे कुणामुळे करतो हे सगळं तू?
अहो साहेब मी लय प्रतिष्ठित व्यक्ती आहे गावचा, पण ती हरियाणाने चुकीचा सल्ला दिल्यामुळे साहेब सगळं झाले.
बरं, हरणाऱ्याचं काय तू सांगतो? हे रे, हा, लोकांचं ऐकून काय बी करतो का?
नाही साहेब, नाही साहेब.
हा, तर तुला जेलमध्ये टाकतो आता आतमध्ये, 15 वर्ष सोडत नाही तुला. चाल.
नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला, या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
हो अध्यक्ष, काय झालं पळायला?
अरे रस्त्यावर माझ्या जीवाला लय धोका आहे.
हा,
अरे पोलीस आले ते हऱ्या काहीतरी कोटाना करतोय, लका लय अवघड झालंय.
काय बोल,
तिथं चल आपण बसू. चल ये बाई.
कोणाला एवढं भेटताय?
आता काय झालंय माहितीये का, तलवारीने केक कापलाय म्या मागच्या वेळेस.
हा हा हा,
तर काय झालं, त्या हऱ्याने नाऱ्याने मला लका झाडावर चढवून दिलं.
बर,
आणि म्या बी म्हणलं गावात माझी दहशत होईल, हा इलेक्शनला उभा राहिल्यावर मतदान पडल, त्या हिशोबाने म्या बी तलवारीने केक कापला.
हा हा
अरे पोलिसांनी कुठलंय मला लय.
हा, काय बोलताय?
मग काय सांगायचंय, पण आता काय करावं लागेल माहितीये का, त्या हऱ्याला जर धडा शिकवायचा म्हणलं का नाही तर त्याची स्ट्रिक्ट वापरायला पाहिजे.
हा हा, हो मग काय,
त्याचा कार्यक्रमच लावतो, तू ये माझ्या माग.
बरं बरं, बघा नाही तर आमच्या अंगलट काही खेळ यायचा.
यायला कवा इष्टी यायची काय माहिती. त्या रोडनी सुद्धा नका, गावातलं रस्ते सुद्धा चांगलं नाही ते.
अरे किती वाजले तू?
हा ए हा घाटळे फडे
मला मारतोय मला.
ए तुला का नाही का झापडीतच उलटा पालटा करीन झाला का?
ए
आला का?
नाही माग.
बघितलं का हो, कसा हरामखोर भांडण करतोय का, त्याला बारकं तरी कळतंय का? ये रे ये इकडं.
ए लका अरे लका गप आहे की तू लका बारकय म्हणून ग बसतोय लका.
ए, ए, अरे ए कोण आहे रे?
आओ त्याला सांगा की राव अध्यक्ष, त्या दिवशी जब्यानेच कुतावला असता बार मेमुळे का मस्तीच लय.
हा? ए अरे तुझा जीव किती, तू काय येडाय काय?
हा
अरे कुठल्या भरणीत भरून ठेवल तुला कळेल का त्यो?
अध्यक्ष नाही नाही, त्याला फक्त माझी पायाखाली घेण्याची पद्धत सांगा आणि तू 2 दिवस जब्या बरं वाघ हिंड, आपला दरारा लय बेकार आहे, लय मारीन मी.
ए येडा, ए अरे ते जाऊन दे. ए चल आपल्याला जायचंय.
हा नाही नाही नाही
ए बाबा जा तू, जा जा, कुठं चाललाय तिकडे जा.
पळ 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 पळ.
नाही नाही मला नाही येता येणार अध्यक्ष.
अरे हऱ्या चल का?
नाही नाही, ह्याचा आता गेलाय ना, ह्याचा काटा आधी काढतो मी आणि मग हा आहे चला की मग चला.
अरे हऱ्या का तुला दारू दे तुला का, चल की का, चल.
तुम्ही क्वार्टर देतो म्हणला म्हणून मी आलो माघारी, नाही तर का नाही मला जर एखादा नडला ना ठेक्यात भरायची पद्धत आहे आपल्याकडे, तिथंच बसायचंय.
तिथं बस, तिथं बस.
पण मी लय चिडलोय राव, माझा अपमान झाला आणि ते बी तुमच्या समोर झालाय.
का नाही
हा हा
का नाही? अरे माणूस चल म्हणलं की पाटकी नाही यावं, लय तुला मान लागतोय काय रे?
नाही अहो मानाचं नाही काय राव, पण ईदभर नाही राव, ती कुणाच्या नादी लागतंय.
बरं हा अरे एक इतकं महत्वाचं काम आहे का नाही तुझ्याकडे हऱ्या?
हा हायला पण असन बरं का, पण ती काल परवा वैशाई गाठल्याला जरा अंगलं तर तुमच्या आला का हो अध्यक्ष?
अंगलं पण हरे ऐक की, विषय काय आहे माहितीये का?
हा हा हा
ते माझ्या विषयी मग चांगलं आला, पण मी निस्ताराची ताकद आहे ना माझ्या अंगात. पण लका तो त्या संगीताला का दिवसाना दिवस मार खातोय, केवढंच झालाय ती मारून मार खाऊन खाऊन.
हो पण ते
हा
अहो काय अध्यक्ष संगी नाही वशी आणि म्हणजे शक्यतो लोकांना दिसतंय बरं का, हऱ्या भांडतो हऱ्या भांडतो, पण हऱ्याची बाजूच कोण धरत नाही. अहो मी भांडतो पण त्यात तथ्य असतं.
अरे अरे तर ते असतं, पण मला काय म्हणायचंय, त्या संगीला जर तो एक चापट लावली तर ती किती दिवस जेवायची नाही?
हा हा संगीला वय नाही, पण कसं होतं माहिती का, बाया माणूस म्हणलं की जरा हात आखाडता घेतो मी.
हो
हा हा
हे आकारता घेतो, पण हे तर तुझं चुकतंय.
का
अरे बाया माणूस वेगळं, संगी वेगळी, ती काय बायात मोडते का?
संगी बायात मूर्ती का? मग काय संगी काय गडी होय? हा हा
अरे संगी गडी नाही, पण तिथं वागणं गाड्यागत आहे ना.
हा वागणं नाही, नादाला गाड्याच्या लागायची तिला लय सवय बर का शाकऱ्या, लय बेकार.
हा आहे का नाही? मग मी काय म्हणतोय हरे, अरे कवर तू तिचा मार खाणार?
हा
अरे तू आधी काय केलं पाहिजे, अशी मानगुटा उभा केली पाहिजे त्या संगीला जब्यागत.
हा म्हणजे जब्यागत जब्याला तर आयला
अरे तिला बी कळू दे ना हऱ्या म्हणजे काय माणूस आहे ती. हा? आणि प्रत्येक वेळेस तू चुकीचा असतो का तवा?
नाही नाही अहो प्रत्येक वेळेस अध्यक्ष मीच बरोबर असतो, गाव मला चुकीचं ठरवतंय.
हा आता गाव चुकीचं हो का?
हा हा
आता कालचाच विषय घे.
तलवारीने केक कापायला लावला तू.
हा, मी लावला की. हो हो.
लावला, पण मला बी कळलं पाहिजेत ना तलवारीने केक कापाव का नाही कापाव.
हा, ह्या मताचा माणूस आहे मी. आणि मला तर वाटलं आता तुम्ही दिसणार, तुम्ही मला ताणणार, तुम्ही मला निबार मारणार, पण म्हणजे तुम्ही समजून घेणार माणूस आहे माझं.
खरं आहे का नाही? नाही. अरे समजून म्हणजे काय झालंय अरे, मी ह्याच्यावर अभ्यास केला, एकंदरीत आपल्या गावावर मी अभ्यास केलाय.
हा हा हा. बर.
अरे गावच नास काय आपलं, तेवढा तुला का लय बेस्ट केला.
एक नंबर माणूस आहे.
हा, माझ्याकडून एखादा माणूस कवचित बोलणारा मिळाला म्हणायचं.
हा.
आणि तुम्हाला सांगतो अध्यक्ष, देऊ का फाटका तुटका शर्ट काढून तुमच्यासाठी?
अरे काय करायचंय?
हा, तुम्ही सांगा ती कुणाचा खुना करायचा आणि किती कापायच्यात
नको नको.
<laughs> अरे हो, खून आणि ती तसलं काहीच करायचं नाही आपल्याला.
सांगा. हा हा हा. मग
फक्त माझा विषय काय माहिती आहे का, फक्त तुला लोकांनी किंमत दिली पाहिजे आणि खास करून त्या संगीने तुला किंमत दिली पाहिजे.
हा. अहो संगी ह्या गावात आता राहिली तर किंमत देईन का कशी? खलास संगी आता तुमचा एवढा मोठा.
खालास करू नको, पण कसं आहे माहिती आहे का, हाणामारीच्या लय भानगडीत पडू नको.
हा.
पण काय कर माहिती आहे का,
अहो तसं नाही अध्यक्ष, मी बी जरा एक्स्ट्रा बोलणारा माणूस आहे. खलास म्हणणार म्हणजे एक दोन तडाखा टाकणार मी.
हा मला बी तीच म्हणायचंय.
हा, आणि तुमचा मला आधार असल्यावर. होय हो, पण अध्यक्ष मी मारण बर का संगीला.
हा.
हा
हो का, हेतून मागच मी संगीचा कधीच काटा काढला असता.
हा.
बर.
पण विषय काय होतोय माहिती का, जर समजा काय अडचण आली तर माणसाचा एखादा हात असावा मागे, एवढं वाटतं, दुसरं काय ना.
अरे हरे हो, तुला सांगतो, पोलीस स्टेशन पासनं ते आमदार खासदार सगळ्यांबरोबर ओळख आहे माझी.
हा हा हा
तुला तर काय नवीन सांगायची गरज आहे का रे? अरे तुला असा जेलमध्ये नेला का नाही पोलिसांनी, असाच बाहेर आणणार, असा नेला की असाच बाहेर.
हा. अयो, एवढा मोठा जर माझ्या माग हात असल्यावर शेखऱ्या तुला सांगतो मी अख्ख्या गावावर राज्य करीन. हे आपली बॉडी का नाही 15 जणांची, अख्खी बॉडी हाणीन आणि कुणाला बी हाणीन, नुसतं हाणतच
हा.
गावावर नको राज्य करू, संगीव राज्य कर, संगीव.
सुटेन. हा,
हा.
संग येऊन आव संगीचं तर तुम्हाला सांगतो, संगीला युक्ती हाणणार, युक्ती हाणणार, तिला अशी उचालणार उचालणार, टमटम मध्ये टाकणार, तिची चार भांडी उचालणार, टमटम मध्ये टाकणार.
गावावर कशाचं राज्य करतो? बास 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 बास.
हाय अशी संगीला तिची ती माहेर आहे ना तिथं सोडून येणार आणि मगच तुमचा खरा कार्यकर्ता धावणार.
ए आता मला पटलं गाड्या.
लय मग मी बिघडलोय आता, मी लय बिघडलोय.
बर बर बर, जाऊ द्या मग आता.
संघ कुठला एकदा दुसरा घेऊ का?
अरे एवढा मोठा तू ताकदवान माणूस आता तुला कशाची आली कुणाची संगती?
अयो ताकदीहूनच आठवलं.
हा
मी काय म्हणतोय अध्यक्ष, हो का तुमचा माझा माग तर हात आहेच, मग जी तुमचं विरोधक आहेत का नाही पुढची पार्टी घेऊ का कापाय, नुसती मुंडकी सोडावतो एका एकाची.
अरे 100%. हा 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 हा. अरे विरोधक काप काप, पण आधी संगी काप.
हा हा, संगीत संपलंच व. अहो संगी आता आपल्या चर्चेतूनच कापली गेली.
ए मग ओके, जाऊ का आम्ही?
हा फक्त, हा अहो फक्त काय अडचण आली लय नड नड.
अरे मी आहे ना.
हा तुमचा आधार असल्यावर. आणि शेखर भाऊ तुझी बी राहू दे थोडं.
हा.
बर का.
हो हो हो,
हा
आणि तुला ते मागाशी म्हणलेलं का नाही,
आम्ही दोघं सर की सगळंच आहे.
हा हा.
तिथं त्या गुत्यावर जा, त्याला एकदा सांगितलंय हरे आला की 10-5 बाटल्या अशा त्याला देत जा.
अहो अहो अध्यक्ष तुम्हाला सांगतो, माझं फक्त खातं लावून द्या. अशी माणसं मारली की असं प्यायला जाणार, माणसं मारणार की प्यायला जाणार. आता मी वय अयो.
बर बर.
किती ताकद वाढली आता. संगी दिसली की मानगुटी मुरगाळा, मानगुटी मुरळा रे, मला ताकदच आली. हुई, हा हा, अयो अयो, नाही नाही, तरी ढिलं पडा नाही. अध्यक्षाचा हात माझ्या मागे निघालाच हरे. अयो, 12 हत्तीचं बळ आलंय हऱ्याच्या अंगात. जे दिसन ते कापला जाणार आहे. थांब, तूच होता ना मागाशी. अरे अरे, हे इकडे. आता सुरू झालंय माझं आता. अय बाळा थांब, तू कोणाचा आहे रे? आता थोडा निवांतच आहे ना तू? अरे हात मजबूत झालाय का बघतोय, थांब केला का? अरे जा. अरे हऱ्याला आता सुट्टीच नाही, एका एकाला बघतोच.
गावाला बी माहिती संगीचा कसा दरारा आहे ते. हा मग संगी करते टारा टारा आणि फरा फरा सगळ्याची. कोण माझ्या लादीच लागू शकत नाही. ए काय रे मांजरावानी आला आडवा?
मांजरावाने नाही, वाघावाने म्हणायचं, वाघावाने. आज वाघ आलाय साक्षात.
ए मला काय तुझ्या बरोबर टाइम नाही, वाद घालाय काय?
अगं सांगे खो खो कुत्री तुझ्या बरोबर हिंडत्या ते काय त्याच्या आईला अवघड आहे गाड्या.
ग बस. ए आता आलाय ती मागणं माझ्या.
आता आलं नाही ते आलंय मागाच्या धरणं. आणि संगे गप नाही, तुला आता माहित नाहीत ना पुढं हऱ्याचा कसला दरारा असणार आहे.
ए गप काय तू? काय दरारा आहे तुझा? अरे माझा अख्ख्या जगाला माहिती झालाय आता.
हऱ्याचा काय दरारा? हा अगे संगे इथनं पुढं तू नुसती मार खाणार आहे, मार हऱ्याचा.
हा दरारा काय आहे? अरे माझा आता तू मार खाणार आहे, तुला असे दिल का तडाखा ना?
तुला का नाही? चलो चल का गे?
सोड की रे, अरे नको की अरे केस लागते ती की रे.
ए सोड की म्हणत ना.
अरे अरे नको ना, अरे नको की अरे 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 नको, सोड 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 सोड.
सोड नाही काय नाही. ए नेहमी म्हणती दिवसात अन्न दावीन चालणं दाखव, कुठे चालणं दाखव का म्हणती मग नेहमी.
नाही नाही जाणार, नाही जाणार, नाही.
चल चल बस.
आय.
हो तिथं चुलय च्या ठेव हऱ्याला पाटकीने,
ठेवते ठेवते ठेवते, लगेच ठेवते. अरे थांब, लगेच ठेवते, थांब.
लगेचच ठेव, एक मिनिट बी उशीर झाला नाही पाहिजेत.
अरे ठेवते की बाबा, थांब की, कशाला मारतोय वराडतोय.
ए ए संगे तिथं बघूला आहे का?
नाही नाही, अरे आणते आणते मी घरनं आणते, लगेच आणते.
बुकणे आहे का? मग कशाने त्या ठेवणार? घरनं आणते नाही, माहेरी निघायचं.
ए नाही,
आता ह्या पट्ट्याच्या माग अध्यक्षाचा हात आहे, ही आता भेट नाही कुठं. हा
अरे अरे मी पाया पडते की रे तुझ्या. मी नको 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 नको.
चल चल चल, what what चल चल, तुला मी टमटम मध्ये बसवून देतो.
अरे अरे आजचा दिवस राहू दे की रे मला.
चल, तुला सुट्टीच नाही.
अरे सोड काय, मी आता सांगते तुला.
हा ए तू आता सांग नाही तर नंतर ना सांग, तू राहतच नाही सांगे आता.
अरे अरे सोड बर काय, मी शेवटचं सांगते.
ए सांगे शेवटचं नाही ना आत्ताच नाही.
अरे
चावली संगे, चावली रे. ए संगे थांब, तुला का नाही.
चावली म्हणून मी वाचले, नाहीतर मारून मारून माझी पाटाने सगळी सुजावली असती. पण केडीवाल्याला कळतंय का बाया माणसाला हाणतोया? संगे काय करणार?
संगे थांब, संगे
अरे येडा झालाय वाटतं.
संगे थांब, संगे थांब, संगे
अरे
किती पळशील, किती पळशील? गावली का नाही, गावली का नाही? हा, आता कसं?
अरे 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 मी अडकली, मला काढ अरे.
ए तुला काढत नसतो होय गे संगे. आता मुंडका अडकलं, तू सांग सगळ्या गावाला म्हणती दिवसात चालणं दावीन, कुठे चालणं
नाही अरे तो माझा डायलॉग आहे. अरे
नाही घाल असलं जमतंय
अरे लागतंय रे, लागतंय रे.
लागतंय. चॉप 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 म्हणला की चॉप बोलणार नाही ना? ए ना हो नाही हो हा हो नाही. काय गे वाघीन लागून लाग गेली वय ग, सगळं गाव भेटतंय.
नाही नाही,
तिथून पुढं गाव फक्त हऱ्याला भेणार. कुणाला?
अरे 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 जिंदाबाद हऱ्या.
हऱ्या नाही, हरे भाऊ जिंदाबाद म्हण.
हा हरे भाऊ जिंदाबाद.
हरे कडक आवाजात म्हण.
हा
हरे भाऊ
हरे भाऊ हे जिंदाबाद.
जिंदाबाद. थांब तुला
अरे अरे काढ अरे
काढ नाही
अरे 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 आयो आयो आयो.
नाही मरत लगेच. तुला माहेरी सोडल्याशिवाय सुट्टी नाही संगे. हा चावती वय ग हाताला सोऱ्या नाही काय नाही.
ए सोड की अरे अरे नाही नाही सॉरी अरे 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 सोड की कुत्र्या.
कुत्र्या कुत्र्या म्हणते कुत्र्या म्हणते कुत्र्या म्हणते. चल चल चल.
नाही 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 अरे सॉरी चुकलं.
कुत्रा वाटतो का तुला मी?
नाही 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 नाही
वाटतो का? गप चाल, तुला माहेरी सोडल्याशिवाय सुट्टी नाही.
अरे अरे सोड की अरे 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 नको अरे
चल चल. नको नाही, बस पटके नाही. चल चल चल.
माझी भांडे माझं माझं बोचक माझं.
ए सांगे, ए जबस टाक तू तिकडे झापा.
अरे अरे नको की अरे अरे मी पाया पडते.
संगे मग परत मारी ना पाया नाही काय नाही. काय गे लय दिवसा कुठं चालणे दिसत्यात का? हा का सगळ्या माणसाला म्हणत असती.
अरे तो डायलॉग होता की रे.
संपला डायलॉग त्यो. आता डायरेक्ट हो टमटम आहे, चालू करायचं निघायचं.
अरे अरे माझी भांडी अरे फुटलं ते की रे नीट जरा.
तू बसती का मग? ए संगे हो हसूड आहे तिथं बघितला ना? एकदा जर हसूड जर काढला ना बस नको नाही बस चल हट.
नको अरे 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 मी परत नाही अरे परत नाही अरे परत.
बस म्हणतोय ना बस चल
अरे मला बसा येत नाही ह्याच्यात.
पटकेन सगळं घेऊन. लाका चार भांडे नाही तर झक्या मारते वय अख्ख्या गावात.
आयो
दोन
अरे अरे नको की अरे
जा पाटकीने परत इकडं त्या गावाचं नाव बी काढायचं नाही. तिकडं तुझं माहेर आहे ना, तिकडं तू भली ती माहेर भली.
अरे नको अरे अरे मी पाया पडते की रे.
गावातल्या पाया पडायची गरज नाही, निघायचं. ए चला हलवा टमटम जाऊ द्या पटकीने.
अरे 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 नको अरे अरे परत नाही करत असं.
परत नाही ही घाण पहिली गावात गेली झालं का नाही माझ्या मनासारखं सांगे. पण आता तर लय मारे ना मला, जाऊ दे आता.
अरे नको की रे अरे प्लीज की रे अरे अरे आयो.
नको नाही काय नाही आईला.
राजा म्हणतात आपल्याला, राजा अख्खं गाव बेत आपल्याला, आपलं अख्खं गाव. राजा पुढं कोण थांबत नाही. बघितलं मला की पळून जात नुसतं, इतकं तर आहे आपला.
हरे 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 दिसतोय हरे.
हा अयो साहेब, अयो
कुठे काय केलंय म्हणजे?
अहो, मी काय केलं? हा
हरे नाही तू
नाही रो, मी हर्या नाही, राजा आहे राजा. मी काय केलंय?
काय केलं नाही म्हणजे?
अहो साहेब खरंच काय केलं नाही.
हरे कुठे?
हरे गावात आहे.
साहेब ह्याचं काय करायचं?
नाही. अयो, अरे मला लय मार खावा लागतोय.
काय करू आपण? ह्याच्या मागं जाऊ, त्याशिवाय आपल्याला सापडणारच ना हऱ्या. काय करायचं मग?
काय जरी झालं तरी चालेल, ह्याच्या मागे तर ह्याच्या मागे हऱ्या सापडणं महत्वाचं.
हऱ्या महत्वाचं आहे आपल्याला.
हऱ्या सापडलाच पाहिजे.
बायांना मारतोय माहिती, त्याला दाखवू कसं कसं असतं काय नाही ते.
दाखवू कसं असतं
तेरी झलक शरफी श्रीवल्ली. हे सुटीच नाही, अध्यक्षाचा हात ह्या पट्ट्याच्या मागे, झुकेगा नाही साला.
हॅलो हर्या,
आकार
अरे पोलीस गावात आल्यातला का?
का
मग तू तर आणलंय मला.
अयो राजा, म्हणजे तू एवढा मुतला होय?
दारूवरनं पेलेलो खाल्लं गेले सगळे.
अरे राजा बेहून जमत का तुला माहिती का?
अरे पण तू काय उद्योग केलाय?
हे खांदा बघितला का?
हा?
हे किती वर आणि हे खाली, काय बदल दिसतोय का नाही हऱ्याच्यात?
अरे ते राहून दे, तुझा बदल इथं माझा बदल झालाय.
अरे राजा तू मुतला म्हणजे काय डिपार्टमेंट आलंय का?
अरे मग काय झालं डिपार्टमेंट?
अ बेत नाही बेत नाही, डिपार्टमेंट हऱ्यासाठीच आला असन. आणि हऱ्याच्या डोक्यावर कोणाचा हात आहे?
दादा, हरी दादा, हरी दादा ऐक 2 मिनिट, पुढचं बोलू नको.
अरे डोक्यावर हा बर.
माझे जे झाले ना तुझी झेरॉक्स कॉपी होईल, झेरॉक्स कॉपी नाही डबल मागणं बी कॉपी होईल, असलं पोलीस आहे तो.
हा. अरे लका राजा, पोलिसांना मी भेट नाही. आणि का भेट नाही विचार.
का?
शी खांदा खाली का गेला आणि ह्यो का वर आलाय?
अरे दादा,
अरे ह्या खांद्यावर अध्यक्षाचा हात आहे.
मी तुला हरी दादा म्हणतोय, लय गुरमी चांगली नसती.
दादा दादाच म्हणायचं, ही हरिदादा नाही दादाच म्हणायचं. हरीला दादा जोड.
अयो
अजून दोन चार शब्द. जवळ ह्यो पट्ट्याच्या माग अध्यक्ष आहे ना, ह्यो खांदा खालीच राहणार आणि ह्यो वरच राहणार. तू घाबरू नको रे. आणि असले मुत भीत जाऊ नका का, आपलं वय काय राजूला का.
अरे इतकं हाणलंय त्यांनी मला, सारा रस्त्याने हाणत आणलंय.
हा अरे माझ्या मागे किती जरी पोलीस लागली ना, मग हरगीच झुकेगा नाही. तू घाबरू नको, तू चल माझ्या बरं.
हा, ते कांदा खाली गेला ना ते खालीच लोळावतो.
हे खाली जातोय दावा, चल.
हा
अरे ही खांदा संगीला.
आणि ऐक, मला 95 परत हे दुखायला लागलंय हाणलेलं.
हा हा, म्हणजे तुझी 90 पॅन्टी वाटी खाली गेली म्हणून तुला 90. अरे सांगितली, चल चल सांगितली.
हा चल.
राजा तुला ही कशाची लाकडं आहेत माहिती का?
कशाची रे?
कशाची सांग?
अरे ही लाकडं साधी आहे तिला का, मला तर साधी दिसते ती.
साधी नाही. जर अध्यक्ष म्हणलं ना ही चंदनाची लाकडं आहेत, चंदनाची समजून काय न्यायची.
मग
अरे त्या माणसाचा ह्या देहावर किती लाखा विश्वास.
होय रे हर्या, तुझा अध्यक्ष काय बावळा ठाय का रे?
हा म्हणजे आम्ही बावळाट आहे आणि तू शहाण्याच्या पोटचा आहे का? अरे काय लाका राजा, अध्यक्षाला बावळाट म्हणू नको.
अरे ह्याला कुठं चंदन म्हणतात वय?
अरे कशाला बी काय म्हणताय म्हणताय?
अरे त्या माणसाच्या जर एखाद्या चेल्याने जर ऐकलं मगाशी तर पोलिसांनी बघून तुझं वली झाली.
हा.
ए बेकारी होईन बसून गी. आणि कुठं बी बस, इथं बस इथं बस.
खाली बसू का पडेल बसू? मग तू पडेल सर थोडका.
हे काय बसलो पण मी कसा बसीन, पण खांदा सरळ होणार नाही आपला. संगीला मारल्यापासून राजू तुला सांगतो, हे ही असला दगड आहे ना असा डोक्यात घातला असता.
अरे मी एक इश्यूच करतोय लका, कायदा काय म्हणतोय, बायांना हात सुद्धा लावायचा नसतो.
हा. अरे कायदा आणि सुव्यवस्था कोण हलवू शकत? अध्यक्ष. सगळे हलवू शकते, खालनं वरपर्यंत सूत्र का मला सांगितलंय अध्यक्षांनी. सगळे सूत्र हलवणारा अध्यक्ष, सगळं करणारा अध्यक्ष. भ्यायचं नसतं रे. आणि तुला सांगतो राजा, एखाद्या अशा मोठ्या माणसाचा हात आपल्या जर खांद्यावर असला, छाती नाही का अशी भरून येणार. तू लय घाबर.
तुम्हाला असं वाटत नाही का तुझ्या त्या अध्यक्षाला?
हे बघ बसल्यात खोंड
कायद्यापेक्षा कोण मोठं नसतं.
हा अध्यक्ष
बसल्यात.
अयो
कोण आलं? आलं डिपार्टमेंट.
हा उठा, उठ
अयो
उठ,
अ साहेब थांबा थांबा
अयो साहेब, मी काय केलंय?
उभा राहायचं तिथं.
अयो
हा तूच होता का मागा?
थांबा.
हा
बर
आम्ही चोका हेच हरी आहे.
थांब मी सांगतो.
हा
मी सांगितलं काय तो सांगितलं काय वेगळं वैर. हा बर साहेब,
नाही बाबा.
हा
तुम्ही मला विचारणार की तो संगीला का मारलं?
तू बाया माणसाला कसं काय मारलं मागा?
बाया माणसाला होय मारणार ना, आपल्याला आडवा आल्यावर बाया माणसं बी मारणार, गडी बी मारणार.
मग का मारला?
अध्यक्षांनी सांगितलं तर मी कोणावर बी हात टाकू शकतो.
का परमिशन घेतलंय का बाया माणसं मारायचं तो?
आणि मला अहो साहेब परमिशन कशाला, अध्यक्ष म्हणजेच परमिशन आली.
हा
आणि मी तर म्हणतो तुम्ही अशी ओलांडलीच कशी आमच्या गावाचे अध्यक्ष असताना? हा अहो साहेब दाटवट खाऊ नका राव.
तुझा कोण अध्यक्ष रे? कोण आहे अध्यक्ष तुझा? हा हा
मी तुम्हाला सांगतो डेअरिंग बाज माणूस आहे मी बी, लय भिलोय. पोलीस आमच्या गावात आली गेली मारलं, पण आता ते होणार नाही.
हा
आता हरिभाऊ हरगीच झुकेगा नाही, अजिबात नाही.
अरे हरिभाऊ तू झुकेंगा भी आणि वाकेंगा भी आदमी.
तुम्ही हा हा काय बोलताय साहेब, झुकेगा नाही साला.
हा
अयो अयो अहो नाही नाही, अहो झुकलो साहेब, झुकलो, इथं झुकलो.
हा झुकेंगा नाही सर?
अय साहेब झुकलो की मी. अयो राजू अध्यक्षाला फोन लाव रे राजू.
झुकेंगा भी नाही, झुकेंगा भी नाही. तुझा अध्यक्ष कोण आहे रे? मागा त्यांना अध्यक्ष अध्यक्ष करतोय.
अयो
अरे हे घ्या घ्या चला, घ्या पोलीस स्टेशनला, चला चला.
साहेब राजू अयो.
तुमचं काय झुकेंगा नाही साला, झुकेंगा नाही.
काय बाबा?
काय नाही बसलोय बोला.
बाबा यंदा तरी आम्हाला राव मदत करा.
अरे आता मदत कवा नाही केली तुम्हाला, सारखं करतोय मदत.
काय राव गेल्या वेळेस राव पडलोय राव, तुमच्या घरात अजिबात पाठिंबा नाही राव आम्हाला.
तुम्ही म्हणतात तुमची ह्याने झाला असन झाला असन, आमच्याकडून नाही अजिबात होत राव.
तुमच्याकडूनच झालं असं.
राव कसं शक्य आहे तेव्हा तसं?
नाही नाही, आमच्याकडून नाही राव, तुमच्यामुळं झालं असं नाही, आम्ही नाही राव, तुम्हाला उघडं आलंच नाही अजून.
राव गावात राव हो हो म्हणून पैसा वाटतोय मी मतदानाला.
अहो, वाटतं पण आम्ही सगळं सारखी मतदान तुम्हाला देतो या, सारखं तुमच्याच पाठीशी आहे आम्ही, असं काय करता राव?
खरं का पण?
हो खरं या.
बाबा आणि लय महत्वाचा विषय कळला का हो तुम्हाला?
सगळे आम्ही हा. नाही राव, काय करणार.
आता हऱ्या
काय झालं?
अहो त्या संगीची राव छेडछाड काढली त्या हऱ्याने.
I I I.
बडवतच नेलाय पोलिसांनी त्याला.
मी पाहिलं राव नेलेलं.
होय.
हा.
आता मी बी पोलीस स्टेशनला जाणार आहे.
आत्ता नेलेलं पाहिलं ते मग हऱ्याच होता वय.
मग काय तर आता बाबा पोलीस स्टेशनला जाणार आहे आणि म्हणणार आहे याला 10-5 वर्षासाठी घालवा, लय गावात नको नको केलंय त्यांनी.
नका.
तुमची बी मध्ये अंडी बिंडी चोरली होती का नाही? कोंबड्या अंडी.
अरे आम्ही म्हणायचो मुंगसाने नेली का कशाने नेली?
कुठलं ते त्या गावचा तो राव चोर.
आम्ही म्हणायचो मुंगासानेच नेते कशानेच नेते या.
नाही नाही नाही, तो हऱ्यात की भुरटा चोर आहे ती गावातलं.
मुंगाशी येतं त्या. आयला नेला असेल राव मग.
बरं चालतं, येऊ का मी? आता तिकडेच निघालोय पोलीस स्टेशनला.
बर बर ये. बर बर, बरं झालं बरं झालं.
साहेब.
वाकिंग का नाही वे?
अयो.
झुकेंगा नाही?
नाही साहेब, एवढी बार सोडा की.
बस येता बस.
नाही परत नाही साहेब, बस.
बस. खाली बस.
नाही. अहो साहेब, सोडा की. अहो नसत नव्हतं नाही, तुम्हाला सांगतो लय थोडं हाणलं होतं संगीला.
खाली बस, खाली बस.
खाली बसू.
बस बस, चल शर्ट काढ. ए शर्ट काढ तुझा.
अयो साहेब, शर्ट कशाला?
काढ शर्ट काढ, चल शर्ट काढ.
अहो साहेब, नाही राव.
झुकेंगा नाही साला तू.
नाही नाही अहो.
शर्ट
काढ तू. चल शर्ट काढ, पटपट काढ रे.
साहेब, लय थोडं हाणलं होतं राव संगीला, तुम्ही लय जोरात हाणलंय.
संगीला थोडा झुकेंगा नहीं वे साला, तेरे को भी आप झुकेंगा भी.
अहो साहेब, मी राव मी असा डायलॉग मारत होतो, तुम्ही लय मनाव घेतलं राव.
आता तुला तेरे को वाकूंगा भी मनावर घे.
अयो.
काढ.
काढला.
हा?
अय्यो साहेब.
बस, दोन पायावर, दोन पायावर.
नाही बसलोय.
दोन पाया बसायचं.
हे काय, मी दोन पायावरच आहे.
दोनच पाया बसायचं.
नाही नाही दोन पायावरच आहे की मी.
बस बस, दोन पाया, दोन पाया बस. चल बनेल काढ.
अयो, बनेल.
बनेल काढ.
अहो साहेब, माझ्या राव बरगड्याच्या पार पिपाण्या झाल्यात, कशाला बनेल काढायला होता?
काढ काढ. तुझा अध्यक्ष येणार आहे ना?
तुला काय वेगळं सांगावं लागतंय होय?
अध्यक्ष ह्याचा अध्यक्ष येणार आहे कोण? अध्यक्ष तर ह्याला बनेल बसवायचा, नाही तर चोपायचं ह्यांना चांगलं.
अध्यक्ष एवढ्यात यायला पाहिजे होतं बरं का.
बघू द्या कोणता अध्यक्ष आहे मला बी एकदा.
हा तीच चाललंय अध्यक्ष. हा बायांना हाणत,
काढ.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
बायांना हांचिंग का बरं? हा हा अरे हांचिंग.
अय्यो
हा हा बायांना हाणायचं.
अयो
हा ए, बस, दोन पाया बसायचं.
अयो आया साहेब, पार गळाटा केला साहेबांनी.
बस. गळाटा अंगठ धरायला विना अंगठ लय नाटकं केल्यावर. अरे खोरांनो, बायांना मारता?
नाही राव साहेब, एवढी बार सोडा. नाही नाही, इथनं पुढे नाही कधीच मारायचो.
हा थांब जरा, तुला बेल्टची कमाल दाखवतो.
अयो, बेल्ट कशाला साहेब?
हा बायांना हाणता वय?
अयो
हा होय, काय केलंय तुला मागा?
अहो साहेब, मी काय केलंय? अहो मी
धराव ह्याला.
हा
आयो आयो, मेलो आहे, मेलो.
हा हा, आम्हाला ते गुन्हेगार सांगतो, तू कोण आहे रे? होय रे, त्याच्या साथ कोण आहे?
आयो.
हा, त्याला बी तेवढाच आता रेट बाकी. होय रे. हा हा,
साहेब, मी नाही, मला नाही सोसायचं, मला सोसणार नाही साहेब.
बाया हाणतो, बाया हाणची का?
अय्यो
बाया हाणची का? होय रे. हा हा, ह्यांना काय करू आता?
राजू,
हे इथं बाकाला ह्याला पोलीस स्टेशनला ह्यांचा बाक काढू जरा. जुकेंग वाकेंग नाही विचारा कसा वागतोय तुला दाखवू की.
नाही नाही, वाकलो की वाकलोय वाकलोय.
हा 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 हा, नीट बस, नीट बस, नीट बस.
राजू,
हे बाप, नीट बस.
माझ्या डोळ्याला अंधारे आल्या,
हा, बायाला हाणताना अंधारा येत नाही का? लेडीजला हाणतो, लेडीजला, लेडीजला मारतो.
काटाला निघलं बहुतेक.
हा
साहेब नाही, काय करा माहिती का, नेऊन तुरुंगात टाका, पण मारू नका राव.
हा
अयो
हा, घ्या, चला उठवा, उठ.
चल.
हा हा,
साहेब, तिथलं काताड गेलंय, वाईट वर हात लावा की.
चल वर हात, बायांना हाणतो.
राजू, कसं तर सुटलो लागा, 3 महिने जेलमध्ये गेलो लागा, माझ्यामुळं तुला सुद्धा त्रास झाला.
हा. अरे हऱ्या, ते नुसतं थोडा त्रास नव्हता.
हा
रोज ला का इतकी मारायची का नाही की जसं खुराक चारतात ना गायाला टायमिंगला, तसं टायमिंग वर मारत होते, टायमिंग वर.
हा हा, टायमिंग गाठून हाणायची. अरे मला बी हाणायचीच केला का?
अरे ऐक की, रोज र उभ्याने हागायचो रोज.
हा अयो, राजा ला काय असलं सांगाव करा का तसलं म्हणून आहे रे राजू, तसं म्हणून आहे.
मग काय?
मला काय म्हणायचं राजू, असू दे मरू दे बर का, पण माझ्यावर का ते vinaybhangaचा गुन्हा दाखल झालाय आणि ज्या माणसावर मी विश्वास ठेवून पुष्पा झालतो तिला का 3 महिन्यात एकदा सुद्धा आला नाही माझी गाठ घ्यायला.
हा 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 हा.
लय मनाला वाईट वाटलं राजा.
vinaybhangaचा बाया मारकी.
हा हा, अरे राजा, बाया माणसाला 2-4 डोले टाकलं म्हणजे काय vinaybhang झाला का?
हा. अरे बाबा, मग काय अजून मारतो का तिला जाऊन?
नाही बाबा, आता नाही बाबा.
हा.
आता कधी संगी दिसती आणि कधी मी तिचं पाय धरतोय असं झालंय. अरे त्याशिवाय ती गुन्हा मागं घेईन का? नाही तर 3 महिने नाही 15 वर्षाची सजा आहे. चांगलं नाही बाबा ही.
अरे दादा लका तो केला गुन्हा आणि फुकट 3 महिने मी सोसलं या.
हा नाही नाही, ती कसं असतं माहितीये का, जोडीदार आहे तो माझा, ते बी जीवा भावाचा.
होय की, म्हणूनच सण केलंय.
काय नाही असू दे.
येळाला पडतो ना कधी कधी.
पण राजा, आपण ऊसातनं तंडातनं आलोय, आता जरा गाव आल्यागत दिसतंय.
सरळ चाल माझ्यासारखा, सरळ चाल.
तेच तेच मी
अजून घ्यायची पुढे गेल्यावर जरा घेतल्यावर माणसं म्हणत्याल वाकून चाललो का ना, दुखलेलं समजणार नाही.
नाही बाबा, पिण्याच्या नादात त्याला का असा कुटाणा होतोय.
हम्म. नाही नाही बाबा, मला घ्यावी लागल.
तुला सांगतो, गुन्हा केला म्या, तू प्याला, तू एवढा प्याला की त्या नशेत काय काय झालत तुझं नको सांगाय राजा.
हम्म.
तुझी आता उतारली या आणि माझी तर पक्कीच झाक उतारली.
हा, 3 महिन्यापर्यंत टिकते.
हा
चल मला आता 90 सांग.
सांगतो बाबा, पण आधी संगीची माफी मागून येतो राजा.
हा.
अयो.
होय संगीता, पाय नाही नाही पाय दे.
ए! हा.
हो हो संगे
कर. मला मारताना लय मजा वाटत होती का नाही तुला?
नाही नाही संगे तेवढं.
हा? मला मला माझ्या आई बापाकडे पाठवत होता का नाही? हा, टमटम भरली माझी.
अगं अगं संगे ते झालं खरं, आपण एकाच गावात राहतो का ते 354 kalam तेवढा माघारी घ्यायला लाव.
नाही नाही नाही, काय आता माघार नाही. जवळ तू आहे का नाही फसाव जात नाही तवर तुला सुट्टी नाही.
अगं संगे लय शेकलंय का मला बघला का तेवढं.
तू पोलिसांना शिकलाय, आता मी शिकू का तुला अजून?
हा नाही नको नको नाही.
नाही नाही नाही, तुला आहे का नाही तुला मला ना तू लय त्रास दिला यार हऱ्या, लय त्रास, लय मला त्रास दिलाय तू, तुला सुट्टी नाही आता.
ए अगं संगे गप की. अगं काय बोचवे फिरलं काय अंगात. हा
जा.
अगं नको देऊ सुट्टी, पण लगा ते kalam गेला का माग घे.
kalam नाही माघारी आता. तुझा बाप जरी आला आणि माझा जरी बाप आला तरी kalam माघारी नसतो घेत आता आपण.
हा नाही जातो, डिपार्टमेंट लागले का माघारी जातो.
हा हा, अजून अरे लागायचंय अजून, थांब जरा, तुला दाखवते संगीत, संगीत दिवसात चालणं दाखवते मग. हा.